पाऊस पडला की कोकण खरोखरच साथ घालायला लागतं. हिरवगार बहरलेलं कोकण, छोटे मोठे धबधबे, भरलेली धरणं, नदी नाले सगळेच एक आपापल्या आवाजानं साथ घालत असतात. आणि मग अशा ठिकाणी येणं हे त्यातूनच एक मनभावना कुठेतरी कोकणात अडकलेली असते आणि पावसाच्या सरी मग इकडे बोलवतात, इकडे येणं होतं. आणि जिथे जिथे कॅमेरा फिरतो ते ते सगळं स्वर्गीय चित्र नजरेत पडत जातं, नजरेला मोहून टाकतं आणि खरोखरच आपण खऱ्या स्वर्गात आहोत याचा भास होतो. तसंच काहीसं चित्र आज इथे देखील आहे. आम्ही खोरनिनको धरणावर आलो आहे, मात्र खोरनिनको धरणात अजून तितकंसं पाणी साचलेलं नाही आहे, कारण पावसाचे सुरुवातीचे दिवस आहेत आणि धरण अजून तितकंसं भरलेलं नाही. नाहीतर ह्या धरणाचं खास आकर्षण म्हणून किंवा वैशिष्ट्य म्हणून जे काही टप्प्यावरून पाणी पडत असतं, तर टप्प्यावरून पडणारं पाणी पाहणं खरोखरच नजरेचं पारणं फेडणारं असतं. तरी देखील आज इथे ह्या धरणाच्या बाजूने असणारे डोंगर, त्याच्यावरती हळूवार बागडणारं धुकं, हिरवाई आणि हे धरणामध्ये असणारं पाणी मनाला एका वेगळ्याच जगात घेऊन जातं. इथे आल्याचं त्रास वाटत नाही, मात्र समाधान अगदी पुरेपूर मिळतं. असंच काहीशी इथली ही क्षणचित्र या व्हिडिओतून मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आहे. चला तर मग अजून काही वेगळ्या अँगलने, चांगल्या अँगलने या सृष्टीकडे पाहून असं काही पाहण्याजोगतं मिळतं का आणि ते तुमच्यापर्यंत कसं सोडता येईल किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून पोचवता येईल, त्यासाठीचा हा प्रयत्न. आवडल्यास नक्की लाईक करा आणि पुढे व्हिडिओ पाहत राहा.